भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शाह बारामतीत येऊन पवारांनी काय केलं विचारतात आणि आता पवारांना उपटून टाकू म्हणतात, पण आता ते काय उपटणार आहेत कोणाला माहिती, अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष शरद पवार यांनी भाजपचे अध्यक्ष अमित शाह यांची खिल्ली उडवली. भलतीकडे बोट घातलं तर महागात पडेल असा इशाराही पवारांनी यावेळी दिला. मोदींना झोपेतही शरद पवारच दिसतो अशा शब्दात पवारांनी मोदींचा अगदी खरपूस समाचार घेतला.
सगळ्या देशाला कळलं की याच्या मागे कोण आहे, दिल्लीवर निवडून दिलं. आज ही स्थिती त्या ठिकाणी आहे आणि हा गडी येऊन सांगतो या ठिकाणी क्या किया है, आणि म्हणजे मी मुळात सतत उपटणार आहे. आता काय उपटणार नाही कोणाला माहिती. मुळात सतत उपटणार नाही त्या भानगडीत पडलं. काय तुला मोदी साहेबांची स्तुती करायची, त्यांचं कौतुक करायचं, काय सांगायचं ते करा, पण भलतीकडे काय बोट घालू महागात पडले. आता माझ्याशी बोलले, महाराष्ट्रात त्यांच्या आतापर्यंत सात सभा झाल्या, त्या प्रत्येक सभेमध्ये एक विषय त्यांचा पक्का आहे, शरद पवार. मला काळजी एकच वाटते, काळजी वाटायचं काही कारण नाही त्याचं. त्या रात्री एका झोपेत सुद्धा ते चावळत असतील, शरद पवार शरद पवार. एक गोष्ट चांगली आहे, एक गोष्ट चांगली, एकटाच गेली त्यामुळे दुसऱ्याची काही झोप पडत की या प्रधानमंत्र्यांनी भाषण केलं की मी समाजकारणात, राजकारणात आणि शेतीच्या क्षेत्रामध्ये शरद पवारांचं भूत धरून राहिलो. मला असं भयंकर काळजी वाटायला लागली की म्हणजे काय बोलतो याचा भरोसा नाही, काय करतो याचा भरोसा नाही. शेतकरी.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.